ओम नमः शिवाय मित्रांनो, माझ्याकडे दोन बॉटल आहे आणि दोन्ही बॉटलमध्ये विषारी साप आहे. एक आहे मण्यार आणि एक आहे नाग. तर दोन्ही साप, एक हा मण्यार जो आहे भेटला सुरई गावामध्ये आणि हा भेटला भरोडी गावामध्ये. तर दोन्ही सापांची जी विष असते ते हे न्यूरोटॉक्सिक असते, नाग आणि मण्यारचं. आणि दोन्ही सापाच्या विषाने जो असर होतो तो माणसाच्या शरीरावर दिसून येतो, तो सेमच असतो. पोटात दुखायला लागते किंवा तोंडात लाल येते, बोलता येत नाही, चक्कर येते, अशा प्रकारे. तर असा साप जर चावला तर नक्कीच हॉस्पिटलमध्ये जा आणि लवकरात लवकर उपचार करा, पेशंटला न घाबरता. तर असे दोन्ही साप, एक सुरईचा आणि एक भरोडीचा आहे. तर दोन्ही साप इथं सोडतोय. एक टाईम होता सुरई आणि भरोडी इथं लाईट, पाणी, रस्ते अशी कुठली व्यवस्था नव्हती आणि कोणी लागण्यासाठी पोर पण द्यायला तयार नव्हतं. पण आज परिस्थिती बदलली आहे मित्रांनो. बरेच 30-40 वर्षानंतर परिस्थिती खूपच बदलली आहे. इथं लोणाचे प्रोजेक्ट आले, डोंबिवली सुरई ब्रिज पण आला आणि भरोडीहून एक रस्ता पण आला आहे. तर खरोखर परिस्थिती बदलली आहे आणि आत्ता या बांधकामामुळे किंवा सापांना राहण्यासाठी म्हणजे जागाच नाही. तर असे साप आता जे भेटले ते इथे मी सोडतो या ठिकाणी. तर नाग येतो पहिला बाहेर, तर मण्यार आपण बघूया. जेवढं जास्त बांधकाम चालू आहे तेवढं सापांची राहण्याची व्यवस्था किंवा सोय कमी होते. तर नाग आता बाहेर आला आणि गेलाय, पण मण्यार अजून तिथेच आहे. मण्यारची काय इच्छा आहे? तर मण्यार बाहेर येतोय आता. काय विचार करतो, ये ना बाबा लवकर. तर मण्यार हा साप अतिशय काळसर आणि निळसर असा रंग दिसतो त्याचा. मानेकडे डॉट डॉट असतात आणि थोड्या अंतरानंतर हे 5-6 डॉट झाल्यानंतर पट्टे चालू होतात, काळ्या शरीरावर सफेद पट्टे. तर हा साप अत्यंत लाजाळू असतो आणि हा विषादर असतो. तर बाहेर येताना देखील विचार करतोय, जीभ बाहेर काढतो आणि आता बघू शकतो ते पट्टे. त्याला मण्यार का बोललं जातं? तर हा काळ्या रंगामध्ये जे सफेद धारे आहे त्याच्यामध्ये तो मणी तयार होतो आणि हा साप आता पण जातो.